दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये 6 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भव्य निमा इंडेक्स-24 औद्योगिक प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला आहे. आज 6 डिसेंबर रोजी त्र्यंबक रोडवरील ठक्कर डोम इस्टेट येथे या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रदर्शनाचे उद्घाटन फीत कापून तसेच दीप प्रज्वलन करून मोठ्या उत्साहात पार पडले. या सोहळ्याला दीपक बिल्डर्सचे चेअरमन दीपक चंदे, HALचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी आणि जिंदाल सॉ लिमिटेडचे अध्यक्ष व्ही चंद्रशेखरन यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. यावेळी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी सर्व मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. 4 दिवस चालणाऱ्या या भव्य प्रदर्शनात 500हून अधिक उद्योजक सहभागी झाले आहेत. यामध्ये मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, IT, अपारंपरिक ऊर्जा, इलेक्ट्रिक वाहने आणि AI तंत्रज्ञानावरील स्टॉल्स नागरिकांचे विशेष लक्ष वेधून घेत आहेत. निमा इंडेक्स-24 चे आयोजन निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. निमा इंडेक्स-24 हे नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल, असे उद्गार मान्यवरांनी काढले.
नहीं, नीमा इंडेक्स आज करीब 6 साल बाद ऑर्गेनाइज किया है, तो मैं नीमा इंडेक्स की पूरी ऑर्गेनाइजिंग टीम जो है, बेले साहब उसको लीड कर रहे हैं, उसको बहुत बहुत बधाई देता हूं। और नीमा एक ऐसा फोरम है जहां हम सब लोग इंडस्ट्रीज आपस में मिलते हैं और जैसा मैं अभी बोल रहा था कि कन्वर्जेंस होता है। आजकल मेडिकल साइंस में कंप्यूटर है, कंप्यूटर साइंस में मैकेनिकल है, तो वो सब मिलके काफी ग्रोथ फास्ट हो गई है। तो ये एक फोरम है जहां हम सब लोग मिलते हैं और मेरे यहाँ के आश्चर्य हुआ कि इतनी सारी इंडस्ट्रीज Nashik में हैं। हमारे यहाँ plastic, electronics, electrical, chemical, pharmaceutical, जो पता नहीं चलता है। तो एक बहुत अच्छा फोरम है, मैं बहुत बधाई देता हूँ और मैं इस पर्टिकुलर नीमा इंडेक्स की सक्सेस की बहुत ज्यादा कामना करता हूँ। धन्यवाद।
तुम्ही सोडून द्या.
6 वर्षानंतर नाशिकमध्ये निमा हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे आणि मी बेले साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करेल की 600च्या 600 स्टॉल त्यांचे सोल्ड आउट झालेले आहे आणि मला अपेक्षित आहे की 1 ते 1.5 लाख व्हिजिटर इथं भेट देणार आहे. आणि आपल्या सर्व माध्यमातून मी नाशिककरांना आवाहन करेल की जास्तीत जास्त निमांना तुम्ही भेट देऊन त्याचा जो आहे भेट देऊन त्याचा कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.
सर, तुम्ही भाषणामध्ये आयटीचा विषय काढला का तुम्ही खूप मोठा प्रोजेक्ट करणार आहात आणि एप्रिलमध्ये ती घोषणाही होणार.
आमचं एप्रिलमध्ये IT हा सर्वात वीक पॉईंट, आता सध्याच्या विकासात Nashik हा वीक पॉईंट आहे की नाशिकमध्ये IT park नाही आहे आणि आमच्या ताज विवांता हॉटेल येत आहे, त्याच्या मागे एक मोठा 20 लाख फुटाचा आम्ही एक साइन अप करू राहिलो एप्रिलमध्ये. आमचं प्रथमदर्शी सर्व सर्वे झालेला आहे, त्यांच्याकडून अप्रूव्ह पण आलेला आहे आणि जगातील सर्वात मोठी IT sector ही येणार आहे. त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करणार आहे. त्याचे सर्व फॉर्मॅलिटीज चालू आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव मी आता डिक्लेअर नाही करू शकत. एप्रिलमध्ये हा आपला नाशिकचा टर्निंग पॉईंट होईल, जे आमचा IT बरोबर करार होणार आहे तो.
See, this is one of the for NIMA is for connecting the industries, all industries together. And what is the talent pool available in Nashik, it is getting exposed through this exhibition. We have to be thankful to the NIMA, and we know each other. And Nashik is one of the best place, climate wise or the talent pool wise, it is better place.
Nashik में नया इन्वेस्टमेंट आना चाहिए, उसके बारे में।
Nashik. Yeah. No, Nashik mein automatically investment will come. In fact, for the Jindals, we are already one project, 250 crores plus, we are under execution. And after that, again and again, after completion of these projects, again we are going to come with new projects from the Jindal. Automatically, all other industry also will realize this place is better than any other part of the India. Definitely, Nashik will grow in industrial aspects.
Nashik Industries and Manufacture Association निमाच्या वतीने भरवण्यात येणारा निमा इंडेक्स हे 6 वर्षानंतर आजपासून सुरू झालेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद, उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण Nashik जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा उद्योजकांनी यामध्ये सहभाग घेऊन आपला नोंदवलेला आहे. आमचा प्रयत्न याद्वारे नाशिकमध्ये काय उगतंय, काय पिकतंय हे दाखवण्याचा आहे आणि ज्या माध्यमातून नवीन येणारी गुंतवणूक ही नाशिकमध्येच आकर्षित व्हावी, त्यांना असलेल्या सर्व बेस इंडस्ट्रीज, अँसिलरीज इंडस्ट्रीज यांना विशेष करून आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. देशातून संपूर्ण 200 पेक्षा जास्ती बायर्स आपण इथं आमंत्रित करून त्यांना नाशिकची स्ट्रेंथ दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जी काही गुंतवणूक येऊ शकेल महाराष्ट्रात ती नाशिकमध्येच कसा होईल याचा प्रयत्न या माध्यमातून आहे. जॉईंट डायरेक्टर आणि सर्व इंडस्ट्री डिपार्टमेंट आपल्या बरोबर इथं चारही दिवस असणार आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या प्रदर्शनाच्या माध्यमातून मोठी उलाढाल तर होईलच, परंतु गुंतवणूकदारांना सुद्धा आकर्षण करण्याचं प्रमुख केंद्र हे निमा इंडेक्स असेल अशी मला खात्री आहे. मी सर्व नाशिककरांना आवाहन करतो की येणाऱ्या 4 दिवसामध्ये आपण या विशिष्ट अनुभूतीचा अवश्य लाभ घ्या, इथे या आणि या प्रदर्शनाला भेट द्या. धन्यवाद.
या प्रदर्शनात कर्ज प्रकरणे, व्हेंडर नोंदणी आणि तांत्रिक सत्रांसह नवोदित उद्योजक आणि स्टार्टअपसाठी व्यासपीठ उपलब्ध आहे. नाशिककरांसाठी सुवर्णसंधी असलेले हे प्रदर्शन नागरिकांसाठी दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत खुले राहणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.